अखेर शेतकऱ्यांनी पेढे वाटले. कर्जमाफीची तारीख सुद्धा सरकारच्या माध्यमातून जाहीर केली आहे. दीड लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करणार असं मुख्यमंत्री साहेबांनी आता पहिल्यांदाच कबूल केलं आहे. परंतु फक्त या पाच अटीवर कर्जमाफी होणार असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी सांगून टाकलंय. महाराष्ट्र शासनाच्या जी आर देखील यामध्ये काढण्यात आला आहे. बळीराजाला साथ या ठिकाणी सरकारची मिळाल्याचं पाहायला मिळतंय. या पाच अटीवर आता मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी करण्याचं ठरवलं आहे. कर्जमाफी करणार, परंतु या पाच अटीवर होणार. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मोठी घोषणा शेतकऱ्यांसाठी केली आहे. कर्जमाफी या शब्दावर अखेर मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदाच तोंड उघडलं आहे. त्यांनी स्पष्टपणे आता कर्जमाफी करण्यासाठी एक समिती सुद्धा या ठिकाणी नेमल्याचं आता पाहायला मिळतंय. त्यामध्ये या पाच अटीवर कर्जमाफी करणार असल्याचं सांगण्यात आलंय. मग आता नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज या ठिकाणी माफ करण्यात येणार आहे? सरसकट सर्व शेतकऱ्यांचं कर्ज आता माफ होणार नाही आहे. फक्त काही ठराविक शेतकऱ्यांचं कर्ज सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. काल पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना विचारलं की नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज तुम्ही माफ करणार आहात, त्यावेळी मुख्यमंत्री त्या ठिकाणी नेमकं काय म्हणाले तुम्ही आता नक्की ऐकायचं आहे. यामध्ये आता बघा, सर्वात पहिल्यांदा दोन हजार एकवीस पासून दोन हजार पंचवीस या वर्षापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज काढले त्यापैकी फक्त याच शेतकरी बांधवांचं कर्ज सरकारच्या माध्यमातून माफ करण्यात येणार आहे. त्यामधील पहिला जो शेतकऱ्याचा प्रकार आता मुख्यमंत्र्यांनी सांगितला आहे तो म्हणजे नियमित कर्ज जे जे शेतकरी भरतात ते म्हणजे आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी थकीत कर्ज अजिबात बँकेचं ठेवलं नाही, म्हणजे रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना एक विशेष सवलत पहिल्यांदा यामुळे देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलंय. म्हणजे जर आतापर्यंत पाच लाख कर्ज तुम्ही शेती पिकासाठी जर त्या ठिकाणी बँकेतून काढला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काढला असेल तर त्यामध्ये जर व्यवस्थित तुम्ही आता ते कर्ज भरला असेल बँकेला तर त्यांच्यासाठी ते शेतकरी नाराज होऊ नये म्हणून पहिल्यांदा त्यांना पंचवीस हजार रुपये पर्यंत आता सूट देण्यात येणार असल्याचं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा पुढचा निर्णय सरकारच्या माध्यमातून कोणता घेण्यात आलाय बघा. पाच वेगवेगळ्या अटीनुसार तुमची कर्जमाफी होणार आहे. या पाच पैकी आता त्या ठिकाणी चार ते पाच नंबरची अट सरकारच्या माध्यमातून घालण्यात आल्या. त्यामध्ये आता बारा लाख शेतकरी अपात्र केले जाणार आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी कर्जमाफीची तारीख आता जाहीर करून टाकल्या. त्याचबरोबर कोणकोणत्या अटीनुसार तुमचे कर्जमाफ होणार आहे नक्की बघा. शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्र्यांनी आता पहिल्यांदाच दीड लाख रुपये पर्यंतची कर्जमाफी करणार असल्याचं तोंड उघडलंय. त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक बघा, कारण या पाच अटीनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. सरकारने.